श्री स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. छानसं असं बॉक्स आलेलं आहे. काय आलं आहे यामध्ये तर चला लवकरच बघूया. त्याचबरोबर काल असे कपडे घेतलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवायचे आहेत, तेही दाखवते. तर आधी हा एक व्हिडिओ करते आणि तो व्हिडिओ उद्या करते की काय घेऊन आले मी काल, अचानक गेले मार्केटमध्ये आणि काय घेऊन आले ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर चला तुमच्यासोबतच मी या बॉक्सचं ओपनिंग करते, कारण माझ्या जिव्हाळ्याचा विषय खरं तर मला बेडवर नव्हतं बसायचं आत्ता, पण आपल्या त्या सगळं जे साहित्य खुर्ची वगैरे तिथं अखिलेश अभ्यास करतोय, म्हटलं हरकत नाहीये, चला इथं बसूया आपण. पण माझ्या खूप आवडीचा विषय आलेला आहे. कुकर नाहीये बरं का, कुकरचं बॉक्स आहे. तर बघूया काय आहे ते. आणि जिव्हाळ्याचा विषय म्हटल्यावर तुम्हाला समजलं असेल की आपल्या महाराजांसाठी किंवा देवघरासाठीच काहीतरी आलेलं आहे. तर काय आलं आहे चला बघूया. आपल्याला एखादं पार्सल बघायची घाई असली की तुम्हाला अनुभव आहे का की ते पार्सल लवकर काही केल्या ओपनच होत नाही? म्हणजे मला तर नेहमी असं होतं, मला जर एखादी गोष्ट उघडायची घाई असेल तर ते पार्सल कधीही पटकन ओपन होत नाही. तर चला आज मी तुम्हाला ते दाखवणार पण आहे आणि थोड्याशा छानपैकी गप्पा पण मारणार आहे तुमच्याबरोबर. तर व्हिडिओमध्ये राहा कायम. चला दाखवते तुम्हाला आता काय काय आलं आहे आपल्याकडं. पहिल्या पिशवीत बघूया, छान फोडूया नाहीतर काहीतरी नुकसान होईल आपल्या पार्सलला. खूप दिवस मला हे दाखवायचं होतं पण या ना त्या कारणामुळे राहून जात होतं. अरे बापरे, किती सुंदर. आहा हा, हे बघा कसं आहे मला सांगा. हे हातानं शिवलेलं खूप सुंदर कमळ आहे, खरंच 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 सुंदर. हे बघा, प्रत्येक पाकळीला आतून अस्तर आहे आणि मला हे खूप दिवस घ्यायचं होतं. असं नाही की हे ॲमेझॉन फ्लिपकार्टवर मिळत नाही, पण शिवलेलं आणि मजबूत आणि हाताची कला ही काहीतरी वेगळी असती. आता समजा आपण याच्यामध्ये कुंचन सेवा मांडली, हे बघा कशी दिसते मला सांगा. कुंचन सेवा मांडा, लक्ष्मी कलश किंवा मंगल कलश, मार्गशीर्षातला कलश, गणपती बाप्पा, काहीही आपण यामध्ये ठेवू शकतो. खूप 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 सुरेख आहे, मला तर खूप आवडलं. तर तुम्हाला हे जर हवं असेल, पाहिजे त्या रंगामध्ये शिवून मिळेल. बारा महिने नाही, चार पाच वर्ष तुम्ही हे वापराल, इतकं सुरेख आहे. वर नंबर देत आहे त्या ताईंचा ज्यांनी हे शिवलेलं आहे, त्यांच्याकडनं शिवून घ्या. कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही की कंपनीनं वगैरे पाठवलेला नाही आपल्याला, हस्तकला आहे आणि हस्तकलेला मान मी प्रथम देत असते.
चला आता आज खरंच मला माहित नाही बरं का आणि ह्याच्यात काय काय आहे. तिनं मला स्वतःहून शिवून पाठवलेलं आहे आणि मी घातल्यावर सुद्धा तुम्हाला दाखवणार आहेच. पण मला आत्ता म्हणजे आठ दिवस हे बॉक्स घरात आहे आणि मला दाखवायला वेळ होत नव्हता, त्यामुळं हे तुमच्यापर्यंत गेलंच पाहिजे असं मला वाटलं. आता हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमळ कितीला शिवून देणार असं विचारा. अतिशय सुंदर आहे बघा. त्यानंतर आत्ता हे मॅट, रांगोळी मॅट खूप जास्त खूप जास्त चाललेत. आता लक्ष्मी कुंचन सेवेच्या पुढं कमळ ठेवायला किती किती सुरेख आहे बघा. वॉशेबल आहे, कसंही धुवा कसंही वापरा. आणि नुसतं असं आता समजा इथं आपल्याला ठेवायचंय तर हे बघा कसं दिसतंय सांगा. खूपच सुरेख आहे, म्हणजे काही प्रश्नच नाही. बारीक काम केलेलं आहे हे बघा. आणि वॉशेबल आहे, हातानं धुवा, मशीनला धुवा, कुठंही तुम्ही याला धुवू शकता. तर कसं आहे मला सांगा नक्की. स्क्रीनशॉट काढा आणि नंबर देते त्या ताईला कॉल करा. त्याच्या पुढचं तेच पण खूप सुंदर. आता हे सुद्धा बघा, त्याला म्हणतात कला, खरी कला. जे कलाकार असतात ना तेच हे बनवू शकतात. हे बघा खूप छान आहे, मस्त आहे एकदम. कलर कॉम्बिनेशन पण बघू शकता, खूप छान आहे. त्यानंतर हा हे मात्र मला हवंच होतं खूप दिवस, केळीचं पान. ह्याच्यावर आपण नैवेद्याचं ताट ठेवू शकतो, काहीही सजावट करू शकतो. अतिशय स्टीफ असं म्हणजे मऊ न पडणारं किंवा असं लेचपेच न होणारं हे केळीचं पान आहे खणाचं. ह्याच्यात सुद्धा तुम्हाला जे रंग हवा तो मिळेल, पण यातला हिरवा छान दिसतो. कसा आहे सांगा. पुढं काय पाठवलंय बघूया. पुढचं मला काही माहित नाही. हा हे दोन पाठवलेत, दोन समयांखाली दोन, दोन गौरी खाली दोन, मोठाले सुद्धा करून मिळतात, असे आपण ठेवू शकतो. किती छान दिसतायत बघा. आता पुढं काय आहे? वाव, तोरण आहे. हे मी देवघराला सांगितलं होतं. जे मी सांगितले ते मी म्हणते की हो हे मला माहिती होतं माझ्यापर्यंत येणार आहे. हे मला देवघरासाठी पाहिजे होतं. दरवाजाला सुद्धा लावू शकतो, पण मी हे खास देवघरासाठी करून घेतलंय. अगदी असं वाटतंय की झेंडूची पानं आणि आंब्याची पानं आहेत. जर ह्याला ही मधली लेस नाही लावली तर हे ओरिजिनलच पान वाटेल, पण मला लेस हवी होती कारण देवघराला खूप छान दिसतं. आता मी उद्या हे असं देवघराला लावीन, हे बघा असं, आणि तुम्हाला दाखवीन. खूप छान आहे.
तर ह्याच्यातले सुद्धा बरेचसे रंग, जे काही तुम्हाला रंगसंगती हवे आहेत ते तुम्हाला करून मिळेल. आणि देवघराला हे अप्रतिम दिसतं, तुम्हाला सांगते. उद्या लावून दाखवते, नुसतं बोलणार नाही, उद्या लावून दाखवते. आहा, म्हणजे खरंच आहा हे तोंडातनं येतंय बरं का माझ्या. हे चौरंगाचं कव्हर, हे बघा, पैठणीचं आणि वेल्वेटचं चौरंगाचं कव्हर कसं आहे सांगा. माझा छोटा पाट चौरंग, ह्याला कशालाही हे बसेलच शंभर टक्के. तुम्ही पण तुमच्या मोठ्या चौरंगाला कशाला ज्याला तुम्हाला हवंय त्याला करून घ्या. त्यानंतर हे, हे मला आपलं श्रीयंत्र ठेवायला हवं होतं, तर मी हे करून घेतलंय छोटंसं श्रीयंत्र. लाल कपड्यात ठेवावं, मग म्हटलं थोडंसं डेकोरेटिव्ह असावं. क्लास दिसतंय ना, श्रीयंत्र ह्याच्यावर मी ठेवणार आहे. ह्यात पण तुम्ही कुठलेही कलर घेऊ शकता. स्क्रीनशॉट काढून त्यांना पाठवा. आता हे माझ्या माझ्या म्हणजे आपल्या महाराजांचे वस्त्र, हे बघा, हे माझ्या देवघरातल्या मूर्तीसाठी कंथा टोपी आणि वस्त्र कसं आहे सांगा. हे बघा, कंथा टोपी आणि वस्त्र, मोरपंखी रामा ग्रीन कलर. आणि हे देवघरातले जेवढे देव आहेत त्या सगळ्यांना ठेवायला आसन. हे बघा, हे सगळ्या देवांना ठेवायला मी आसन हे मी सांगितलेले, पण मी तिनं जास्त छान केलंय, जसं मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा खूप छान केलंय. आणि यात तुम्हाला जर आरसे वगैरे काही लावून हवे असतील, मोती लावून हवे असतील तर ते तुम्ही ॲडिशनल सांगू शकता की आम्हाला असं असं हवं आहे. त्यानंतर हा आपल्या मार्गशीर्षातल्या कलशाला साडी, हे बघा कसली छान आहे खणाची साडी, मार्गशीर्षातल्या कलशाला साडी. आणि अशी आपण आपल्या कुलदेवीला पण शिवू शकतो बरं का, खूप छान आहे. हे बघा, आणि ह्याला नॉट्स आहेत, असं बांधलं की झालं. हे बघा, साधारण आता तुम्हाला अंदाज दाखवते की ही समजा हा आपला कलश आहे, तर तुम्ही ह्याला असं नुसतं बांधलं की काम झालं. कसं दिसतंय सांगा. आणि ही त्याच्यावरची साडी, साडी म्हणजे पदर टाकतात बघा असा कलशावर तो. अजून काय आलंय, हा ही माझ्या बनशंकरी मूर्तीला साडी. हे वर फक्त असे गळ्यामध्ये नॉट्स अडकवायचे, मी उद्या मूर्तीला घालून दाखवीन तुम्हाला. आणि हे मागं अशी साडी, हे बघा.
खूपच गोंडस आहे. अरे मी आधी पार्सल फोडायला पाहिजे होतं. हे बघा, हे, हे महाराजांसाठी नुसतं उपरणं करून घेतलंय मी मोठ्या मूर्तीला, नुसतं छोटंसं उपरणं. त्यानंतर हा माझ्या अन्नपूर्णा मातेला आणि लक्ष्मी मातेला छोटे छोटे वस्त्र शिवून घेतले. अन्नपूर्णा माता आणि लक्ष्मी माता वेल्वेटचे. आणि हा आहे आपला ताटावर ठेवण्याचा रुमाल, किंवा ह्याच्यावर सुद्धा आपण अशी कोणतीही पूजा मांडू शकतो. हे बघ, किंवा ताटावर ठेवायला रुमाल, ओटीला ठेवायला रुमाल. हे बघा असं. तर एवढं मी मागवलेलं आहे. ह्याच्यात मला आता सगळ्यात जास्त काय काय आवडलंय सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिलं मोस्ट फेवरेट हे, असं वाटतंय ह्याच्यावर आपणच बसावं, देवाला घेतले पण वाटतंय बघा. त्यानंतर हे खूप आवडले, पैठणीचे तोरण पण ती शिवते बरं का चांगलं. हे एक आवडलं खूप जास्त, म्हणजे खूप उपयोगी आहे. आणि हे एक खूप आवडलं, छोट्याशा पाटावर ठेवायला. ह्या अशा कळ्या व्यवस्थित होतात बरं का, अशा दिसतात म्हणजे. आणि या कमळाच्या सुद्धा कळ्या उभ्या राहतात, जेव्हा आपण ते असं बसवतो तेव्हा त्या अशा उभ्या राहतात. हे बघा अशा. तर अशा पद्धतीनं कोणतीही वस्तू पाहिजे असेल तर मी वरती नंबर देते, त्या नंबरवर कॉल करा. आणि आपले सुंदर असे लक्ष्मी कुंचन हवे असेल तर मला मेसेज करा. सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस फक्त कुंचनसाठी नंबर, आणि बाकी सगळं हे शिवणकाम आहे त्याच्यासाठी जो नंबर देत आहे त्याच्यावर तुम्ही नक्की कॉल करू शकता. तर उद्या काय घेऊन आली आहे, जरा वेड्यासारखंच घेऊन आली आहे, ते तुम्हाला उद्या दाखवेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. म्हटलं बरेच दिवस आपण या चॅनेलला ॲक्टिव्ह नाही आहे, तर व्हिडिओ करावा म्हणून केला. चला भेटूया आपण काहीतरी नवीन उद्याच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.